नमस्कार श्री स्वामी समर्थ आपले धार्मिक संग्रह व कथा या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे हरतालिकेचे व्रत करत असाल तर महिलांनी हे काही नियम नक्की पाळावे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट नक्की करा चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करू हरतालिका व्रत हे दरवर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवले जाते विवाहित महिला आणि अविवाहित मुलीही हे व्रत करतात धार्मिक मान्यतेनुसार विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि सौभाग्यासाठी हे व्रत करतात तर अविवाहित महिलांना या व्रताच्या पुण्यपूर्ण फळातून एक चांगला जीवनसाथी मिळतो तसेच या व्रताचे पालन केल्याने चांगले संतान होण्याचे सुख प्राप्त होते आणि घरातील सुख समृद्धी वाढते पौराणिक कथेनुसार हर तालिका हरत आणि अलिका अशा या दोन शब्दांनी मिळून बनलेला शब्द आहे हरत म्हणजे अपहरण आणि अलीकाचा अर्थ मैत्रीण असा होतो असे मानले जाते की माता पार्वतीचे अपहरण करून त्यांना एका गुहेत लपवण्यात आले आणि तिथेच माता पार्वतीने भगवान शिव शिवप्रभूंना प्राप्त करण्यासाठी हे व्रत करून तपश्चर्या केली हरतालिकेचा उपवास करत असलेल्या महिलांनी जाणून घ्या या व्रताचे पंधरा नियम एक एकदा हरतालिका व्रत पाळायला सुरुवात केली की ते आयुष्यभर पाळावे लागतात तुम्ही आजारी पडल्यास तुमचा नवरा किंवा दुसरी स्त्री तुमच्या जागी हे व्रत करू शकते दोन हरतालिका व्रत निर्जल करतात कठोर नियम पालन करणारे या दिवशी पाणीही ग्रहण करत नाही एकदा हे व्रत धरल्यावर व्रत सोडता येत नाही दरवर्षी विधीपूर्वक व्रत करण्याचा नियम आहे तीन हरतालिकेच्या उपवासाचा त्रास होऊ नये म्हणून तुम्ही व्रताच्या दिवशी पपई सफरचंद डाळिंब पेरू किंवा केळी इत्यादींचे सेवन करू शकता नारळ पाणी लिंबूपाणी हंगामी रस डाळिंबाचा रस आणि उपवासात प्यायल्या जाणाऱ्या इतर द्रव्यांचे सेवन करू शकतात बदाम अक्रोड पिस्ता काजू आणि मनुका यासारखे काही ड्रायफ्रूटचे सेवन देखील करू शकता ज्यामुळे उपवासाचा तुमच्या तब्येतीला त्रास होणार नाही आणि आरोग्य चांगले राहील चार हरतालिकेच्या व्रताची सुरुवात शंकर पार्वतीच्या वाळूची मूर्ती तयार करून स्थापना करावी शिवपार्वतीचे पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य वापरून यथाविधी मनोभावे पूजा करावी तसेच हरतालिकेची कथा ऐकावी किंवा वाचावी पाच हरतालिका तृतीयेच्या पूजेमध्ये देवी पार्वतीला काकडी मक्याचे कनिज अर्पण करणे अनिवार्य आहे सहा हरतालिका पूजन परंपरेनुसार सकाळी तसेच प्रदोष काळात केली जाते सात महिलांनी रात्रभर जागरण करून भजन कीर्तन करावे आणि प्रहारानुसार वाळूच्या शिवलिंगाची पूजा करावी दुसऱ्या दिवशी देवीच्या पूजा आरतीचा उपवास काकडीने मोडला जातो आठ उपवास करताना हरतालिका व्रत कथा ऐकणे महत्त्वाचे आहे अन्यथा उपवास अपूर्ण समजला जातो नऊ हा सोळा शृंगाराचा असा उत्सव असतो या दिवशी महिलांनी सोळा शृंगार करूनच शिवपार्वतीची पूजा करावी त्यामुळे भगवान शिव आणि माता पार्वती प्रसन्न होतात आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात दहा पूजेसाठी भगवान शिव माता पार्वती आणि भगवान गणेश यांच्या वाळूची मूर्ती बनवून त्यांची पूजा केली जाते या व्रतामध्ये प्रथम गणेशाची पूजा करावी असे मानले जाते की असे केल्याने तुमची पूजा कोणत्याही अडथळ्याशिवाय पूर्ण होते आणि व्रत देखील पूर्ण होते दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांचे विधिवत विसर्जन केल्यानंतर पारण केले, केले जाते अकरा पूजेच्या वेळी सवासनीच्या सर्व वस्तू देवी पार्वतीला अर्पण केल्या जातात याशिवाय हरतालिका उपवासाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावे शिवाय उपवासाच्या दिवशी झोपू नये बारा हरतालिकेचा उपवास त्याच दिवशी सोडल्या जात नाही मान्यतांनुसार हा उपवास चोवीस तासांसाठी ठेवला जातो धार्मिक मान्यतांनुसार एकदा हरतालिका व्रताचा संकल्प घेतला तर ते मध्येच सोडता येत नाही हे व्रत आयुष्यभर पाळावे लागते परंतु काही कारणास्तव तुम्हाला हे व्रत करता येत नसेल तर त्याचे उद्यापन करून हे व्रत कुटुंबातील दुसऱ्या स्त्रीकडे सोपवावे यामुळे व्रत सुरू राहते अशी देखील मान्यता आहे तेरा हरतालिकेची पूजा अतिशय महत्त्वाची मानली जाते त्यामुळे या दिवशी ज्या महिलांनी मासिक पाळी असली असेल अशा महिलांनी पूजा करू नये परंतु महिलांनी उपवास जरूर करावा आणि दुरूनच देवाची कथा ऐकावी परंतु देवाला स्पर्श करू नये आणि ठरलेल्या वेळानुसारच उपवास सोडावा चौदा हरतालिकेचे पारण हे दुसऱ्या दिवशी म्हणजे चतुर्थी तिथीला म्हणजेच गणपती उत्सवाच्या दि पहिल्या दिवशी सूर्योदयानंतरच केले जाते व्रत सोडवण्यापूर्वी आंघोळ करून विधिवत शिव आणि पार्वतीची पूजा करावी त्यानंतर पूजेच्या साहित्यासह सा, मातीच्या शिवलिंगाचे विसर्जन करावे आणि प्रसाद खाल्ल्यानंतरच उपवास सोडावा पंधरा शास्त्रानुसार हरतालिका व्रताच्या वेळी व्रत करणाऱ्याने आपल्या रागावर नियंत्रण ठेवणे आणि स्वतःवर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे या दिवशी कोणत्याही प्रकारचे वाद घालू नये तसेच व्रत पाळताना तुमचे मन शांत आणि प्रसन्न असावे